अभ्यासच करते का नेमका? होय गुचवा? अय पुरी अभ्यास करतात आणि ते झोपून झोपून आहे ना त्यांना उशी फेकून मारायचं काम चालू आहे.
<laughs>
लय खोडीले आहो तुम्ही. हां.
नो.
नो काय?
I am watching.
काय वॉचिंग?
हाँ, I am watching, I am उन पे नजर रखिंग, कौन कैसा अभ्यास करता है वो देखिंग. हाँ.
इंग्लिशवरून हिंदी वाला की तुम्ही?
No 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 no.
No. <laughs>
पूर्ण अभ्यास करून घेतोय. मला ते असं इकडे तिकडे लक्ष दिलेलं दिसलं की ठोका टाकायचा.
काय हो?
हा, आपल्याकडे लाड पण तसंच असतात आणि म्हणतात ना ते मार पण तसा असतो. हा, काय अन्या, अभ्यास कर, बापाचं नाव रोशन कर,
हम्म. हम्म. <laughs> हा.
रोशन.
दिवा लाव.
हम्म.
असू दे, चालतं. पोरींची माझी चेष्टा मस्करी चालतं. दोन दोन लेकर आहेत माझे, तर ते दोन लेकरांकडून अभ्यास करून घेतला तर ठीक आहे, नाही तर लेकरं शाळेतच जात नाहीत.
<laughs>
असं काय म्हणते अश्विनी मग?
काय म्हणू?
हा,
तुमच्याकडं सगळं तुम्ही मनानंच अश्विनी उरक चल कुठेतरी जाऊ फिरून येऊ. मला बी कंटाळा आलाय, तुला बी कंटाळा आलाय.
जाऊ, तुला नेतो फिरायला.
कुठं नाही तर?
जाऊ महाबळेश्वरला, आता थंड हवेचं ठिकाण.
होय नको बाबा महाबळेश्वर कितीतरी वेळा जाऊन आलाय. <laughs> नको महाबळेश्वर.
मग चल गोव्याला,
गोवा पण नको आहे आता.
चल राजस्थानला.
हां, जैसलमेरला जायचं. <laughs> जायचं ना?
<laughs> 50,000 दे, लगेच जाऊ.
प्रॉमिस करा कधी जायचं.
जाऊ की 50,000 आलं की लगेच जाऊ जैसलमेरला.
बरं.
ठीक आहे.
जैसलमेरला कोणाला यायचं असलं आमच्यासोबत तर सांगा बरं का.
नाही जाऊ की,
जाणार आहे आम्ही जैसलमेरला जायचं आहे आम्हाला राजस्थान.
आम्ही केव्हा पण जाऊ शकतो, आमचं तसं काय नाही. आम्ही जाणार आहे फक्त जैसलमेरला एवढं सांगतोय.
हम्म. हम्म.
आताचा दिवस आहे जायचं तिथं, चांगलं बघायला ह्याला असतं.
हम्म. त्यांना कंटाळा आला. रात मी सकाळी म्हणलं होतं तसं आत्ताच आले ते कामावनं. चहा मांडला ह्यांच्यासाठी, आले तर इथं.
कर्जतला का?
जर्किंग कसं वाटतंय तुम्हाला?
छान. मित्रांनो काय झालं, अश्विनी 1400 रुपयाचं जर्किंग घेतलंय माझ्यासाठी खास.
हम्म.
सगळ्यात महागाची आजपर्यंतची वस्तू म्हणलं ना तर ते म्हणजे माझं जर्किंग आहे. का
होय जर्किंग वॉच पण आणले तुम्हाला दुबईवरनं
नाही, वॉच.
गाड्या 12,000चा ठीक आहे की, पण जर्किंग असं हिवाळ्याचं कवाचं असं घेतले नव्हते कपडे वगैरे एवढे महागायचे.
मी. हम्म.
कवा ड्रेस सुद्धा मी 1200च्या पेक्षा जास्त असं मागायचा वापरला नाही.
काहीतरी शेरवानी घेतलेली का आपण?
ती लग्नात घेतलेलं सोन्याच्या, तिच्या कुठे घेतलं?
हम्म.
हा.
नाही घेतलं.
हो.
नाही, पण मस्त जर्किंग घेतलं, गार लागत नाही काय नाही, एकदम छान वाटतं.
हम्म.
स्वीट असतं, 1200 रुपयाचं आहे. असं 1400, 1400, सॉरी 1400 वाले, 1400 वाले.
1200च आहे का? 1900. अहो येडं झालात का?
1900 रुपयाचे, 1400 वाला त्यांना म्हणजे कसं झालं, हे त्यांना आवडलं होतं 1900 रुपयाचं.
हा हा 1400 एक,
म्हणजे हे जर्किंग 3000चं होतं, पण ते पुन्हा हां टोपी आहे.
हा 1900 होतं. ही टोपीच आहे ना, ह्याची टोपी पण आहे ना, सगळं सेटअप आहे, मास्क हे सगळे. हा 1900 रुपये.
आणि 1-1.5 तास फिरत होतं बरं का ते, 1.5 तास फिरत होतं. जायचं ह्या जर्किंगपाशीच जायचं, दुसरं घालून बघायचं, त्या जर्किंगपाशी जायचं. मी लय वेळ बघत होते यांचं, म्हणलं जाऊ दे मग हे 1400वाला घेऊ. परत मी काय केलं, 1400वाला ठेवलं आणि ही घेऊन आले. त्यांना म्हटलं हा घेतलंय, त्यांना माहितीच नाही घरी येईपर्यंत जर्किंग कुठलं ती नेमकं.
हेच होतं 1900 रुपये.
त्यांना लय आवडलं होतं आणि 1.5 तास ती बघत होतं.
नाही पण ह्याच्यातून गार लागत नाही ना, आणि मऊ आहे. महत्वाचं म्हणजे अंगात जरी घातलं ना हलकं आहे.
हलके पण ते वाटते असले हे म्हणून, पण छान दिसतंय तुम्हाला तुमच्या तब्येतीला ह्याला.
मग
आणि किती जांभळ्या देत आहे.
कंटाळा आलाय ग. 80 किलोमीटर लांब गेलो ना, 80 किलोमीटर लांब येईल काम करून.
असं द्या तर छान दिसतंय, मस्त दिसतंय. 1900 रुपयाला घेतले, इथंच घेतले बारामतीत पुणे फॅशनला.
पुणे फॅशन गेली.
असं द्या तर त्याची टोपी पण आहे हो का, इथं काढून फेकली आहे.
शिवाय अभ्यास कर, टाइमपास नको करू.
इकडे चहा मांडला यांच्यासाठी,
काय करते अभ्यास?
आला होता मध्येच चहा केलाय असा, इकडं उकळलाय जरा, खाली पण गेलाय थोडा व्हिडिओ याच्यात. आणि इकडं असं मस्त खरं वांग शिजायला घातले, त्यांना लय आवडतं खरं वांग आमच्या, त्यांच्यासाठी इकडं खरं वांग, इकडं असं चहा चाललाय मस्तपैकी. आणि मस्तपैकी कोणाला जर ऑर्डर टाकायची असतील लोणच्याच्या तर तुम्ही टाकू शकता. आमची शुभ्रा कशी मस्ती म्हणती, मस्तपैकी पाणी ओतलं, मस्तपैकी मीठ टाकलं. होय. आणि तुम्हाला काय म्हणते होती, संदीप भाऊ कधी येणार आहे?
संदीप भाऊ.
<laughs> ती सवय लागली आहे तिला.
आम्ही बारामतीला गेलतो का नाही त्यावेळेस का नाही पप्पा पुढे गेलतं आणि मामा आम्ही का नाही मामी हे सगळं चालत येतात बरं का तिथनं. आणि ते म्हणले संदीप भाऊ कुठे गेलं, ते नाही का आलं.
हो संदीप भाऊ, संदीप भाऊ नाही आलं, संदीप भाऊ कुठं गेलं?
संदीप भावावर लक्ष आहे तिचं.
<laughs> सारखी म्हणते संदीप भाऊ.
हातच खांजवतोय माझं.
मोठं बंडेल येतील हातात तुमच्या.
काय माहिती कुठनं तर येणं नाही, पण हाता मात्र एवढं खांजवतो ना, 2 दिवस झालं खांजवतोय. काय भानगड आहे मला का आणायचं असं.
बर असं देत, <laughs> काम केल्यावर पैसा मिळणारच की तुम्हाला. आणि असं मस्तपैकी संध्याकाळ व्हायला आली अशी छान.
शिव अभ्यास कर.
कसं वाटतंय वातावरण सांगा तुम्ही. लाईट नाही लावली बाहेरची. कसं वाटतंय? मस्त वाटतं गावाकडे असं शांत, पक्ष्यांची किलबिल आणि ही संध्याकाळ अशी मस्तपैकी झाडं ही छान अशी.
इकडं मी. तर असं द्यात, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला सांगा. आणि बाय सगळ्यांना. करते आता छानपैकी मस्त भाकरी.
बाय सगळ्यांना. तुम्ही म्हणसाल पण लय कंटाळा आलाय. 80 किलोमीटर जायचं, 80 किलोमीटर यायचं.
सकाळी 6, 6:30च्या आसपास गेलते ते.
हा, गारट्याचं त्यात काम पण पडलं दिवसभर.
हो, थंडी तर लय वाजते आता.
तसली थंडीत गेल तू.
त्यांचा जांभळ्या काय बंद नाही, त्यांना आधी चहा देते. बाय सगळ्यांना, good night. Good night, bye.
Bye bye, good night, good night.
Mahi good night, Anushka good night, good night.